नाशिकसह राज्यात 8 ठिकाणी लवकरच सीप्लेन सेवा सुरू होणार. नाशिक मुंबई, नाशिक पुणे सीप्लेन सेवा दिली जाणार. गंगापूर धरणातून सीप्लेन उड्डाण घेणार आणि उतरणार. प्रति व्यक्ती भाडे 1500-2000 असेल. केंद्र सरकारच्या उड्डान 5.5 योजनेअंतर्गत सीप्लेनचा समावेश करण्यात आला आहे. कॅनडाच्या डे हॅविलँड एअरक्राफ्टची सी प्लेनद्वारे सेवा दिली जाणार. इंडिगो आणि पवनहंस कंपन्या देखील सेवा देण्यासाठी पुढे येत आहेत. विमानातील प्रवाशांची क्षमता ही 9 ते 19 दरम्यान असेल. धोम धरण वाई, पवना धरण पवनानगर पुणे, गंगापूर धरण नाशिक, पेंच धरण पारशिवनी नागपूर, खिंडसी धरण नागपूर, कोराडी धरण मेहकर बुलढाणा, गणपतीपुळे रत्नागिरी. हवेत उडणार आणि पाण्यात उतरणार. पर्यटन वाढीच्या दृष्टीने पहिल्या टप्प्यात या ठिकाणांची निवड केली गेली आहे. Bureau report, Star Lokshakti news, Nashik.